आणि शिवाजीराजे सुटले. आणि असं नाही की बाबा मी आता निघून जातो, तुम्ही थांबा इथं. आधी सगळ्या लोकांना परवाना देऊन बाहेर काढलं आणि शेवटचे मुठभर लोक राहिले होते त्याच्यात शिवाजीराजे सुटले. असं त्यांनी काही केलेलं नाही की बाबा मी जातो मग तुम्ही सांभाळा आता ते आग्रा आणि औरंगजेब सगळं. तर नाही, सगळ्यांना परवाने दिलेले आहेत. त्या परवान्यावर शिक्के आहेत ते मोहम्मद अमीन खानाचे आहेत. मोहम्मद अमीन खान हा मीर जुमल्याचा मुलगा आहे. मीर जुमला शहाजीराजांच्या ओळखीचा आहे, दक्षिणेतला आहे तो सगळ्यात अमीर जुमला. या सगळ्या लिंक्स लागल्या की आपल्याला कळतं काय काय आहेत आणि कोण कोण आहेत, राजकारण कसं काय खेळलं शिवाजीराजे या सगळ्या काय. पण औरंगजेबाला एवढा फटका बसला त्याचा. त्याच्यात भूषणाचा एक छंद असा आहे, चारी चारी चौकी जहाँ चकता की चहूँ ओर सांजरू भोर लगी रही जिय लेवा की, कंधे धरी कावर चलो जब चाव से एक लिए एक जात जात चले मेवा की, भेस को उतारी डार्यो डंबर निवारी डार्यो करो भेस और जब चलियो साथ मेवा की, पौन हो की पंछी हो की गुटका की गौन हो देखो कोन भांती गयो करामात सेवा की. की शिवाजी महाराजांची करामत बघून हा वाऱ्यासारखा गेला का पक्षासारखा उडून गेला का गुटखा खाऊन गुप्त झाला काही कळत नाही त्याच्यात. पूर्वी गुटखा खाऊन गुप्त व्हायचा असा एक कॉन्सेप्ट होता, आता गुटखा खाऊन कॅन्सर होतो त्याच्यात आणि माणसं परमनंटली गुप्त होतात, ती परत येत नाही त्याच्यात.